नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिचं वयाच्या अडतीसाव्या वर्षी कॅन्सरने निधन झालं. तिच्या निधनाने मराठी मनोरंजन कलाविश्वात धक्का बसला आहे. अशातच ज्येष्ठ दिग्गज अभिनेत्री उषाताई नाडकर्णी यांना प्रियाच्या निधनाची बातमी समजताच त्यांना देखील खूप मोठा धक्का बसला. त्या म्हणाल्या, प्रियाच्या निधनाची बातमी कळताच मला खूप वाईट वाटलं. मला कळलं तेव्हा मी अंकिताला म्हटलं होतं की आपण प्रियाला भेटायला जायचं. पण अंकिता म्हणाली की शंतनू नाही म्हणाला, येऊ नका. तिची भेटायची परिस्थिती नाहीये. म्हणजेच त्यावेळी तिचे केस वगैरे गळत असतील. तरीही मी म्हटलं होतं की आपण तिला भेटायला जाऊया. पण ती जाईल असं वाटलं नव्हतं. ती आमच्यातून इतक्या लवकर जाईल असं वाटलंच नाही. असं व्हायला नको होतं. देव असं काय करतो मला काहीच कळत नाही. तिने आत्ताच कुठं तिचा संसार उभा केला होता. तिचं जायचं वय नव्हतं. ती खूप शांत स्वभावाची मुलगी होती. सर्वांबरोबर मिळून मिसळून राहायची. देवाने हे काय केलं? आमच्याबरोबर काम केलेल्या कलाकारांच्या मृत्यूबद्दल ऐकून फारच वाईट वाटतंय. अगोदर सुशांत गेला आणि आता प्रिया कमी वयातच गेली. तिचं जायचं वय नव्हतं, असं अभिनेत्री उषाताई नाडकर्णी म्हणाल्या. उषाताई नाडकर्णी आणि प्रिया मराठे यांनी पवित्र रिश्तामध्ये एकत्र काम केलं होतं. मालिका संपली तरीही त्या एकमेकींच्या संपर्कात होत्या. प्रियाविषयी बोलताना उषाताईंना अश्रू अनावर झाले. तर मंडळी, आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे प्रिया मराठे हिला भावपूर्ण श्रद्धांजली.